मणीच्या पदस्पर्शानं पुणे झालेला हा सगळा थेऊर आणि पंचक्रोशीचा परिसर आणि आज पुणे प्राईम न्यूज यांच्या माध्यमातून इग्नायटेड स्टोरीज या शून्यातून क्षितिजाकडे असलेल्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं उपस्थित आमचे सगळे मान्यवर आमदार अशोकभाऊ पवार आता पुढील कार्यक्रमासाठी निघतायत. पण अशोक भाऊंचं देखील वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप मोठं योगदान आहे. आता शेजारी बसलेले असताना जनार्दनजी मला सांगत होते अशोक बापू की महाराष्ट्र राज्यामध्ये आताची जी महात्मा फुले योजना आहे त्या महात्मा फुले योजनेचं नाव पूर्वी राजीव गांधी जनारोग्य योजना होतं आणि त्याची संकल्पना किंवा मुहूर्तमेढ ही अशोक बापू पवार यांनी मांडली होती अशी त्यांनी माहिती दिली. त्यासोबतच जे चॅरिटेबल हॉस्पिटलची योजना आहे त्या अनुषंगाने पण वैद्यकीय सेवेमध्ये एक वेगवेगळ्या अभिनव कल्पना राबवून सर्वसामान्य रुग्णांना दिलासा देण्याचं काम हे अशोक बापूंच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे अशा पद्धतीची देखील त्यांनी माहिती दिली आणि त्यामुळे त्यांचा देखील आपण आवर्जून आरोग्य दूत असा उल्लेख केला तर तो वावगं ठरणार नाही. आणि म्हणून आदरणीय अशोकभाऊ पवार, त्यासोबतच आमचे मित्र आणि त्यांच्या माध्यमातून पुणे जिल्हा परिषदेमध्ये एक रचनात्मक काम खऱ्या अर्थानं उभं उभं झालं ते आदरणीय आमचे प्रवी प्रदीपदादा कंद साहेब, आदरणीय व्याख्याते आणि या सगळ्याच ग्रामीण आपल्या सगळ्या विश्वामध्ये रचनात्मक काम करून युवकांना दिशा देणारे आमचे शरद बुड्डे पाटील, धर्मवीर दोन या सिनेमामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थानं श्रीकांत शिंदे साहेबांची भूमिका निभावली आहे ते आमचे अभिनेते आरोहजी वेलणकर. म्हणजे तुम्ही या ठिकाणी आला म्हणजे आदरणीय श्रीकांतदादा शिंदे साहेबांनी देखील उपस्थिती लावली आहे असं समजायला हरकत नाही. यासोबतच आमचे सगळे या ठिकाणचे मान्यवर आत्ता ज्यांनी आपल्या प्रेरणादायी मार्गदर्शन केलं ते आमचे मोटिवेशनल स्पीकर श्री जगदीशजी ओहोळ, रामदासजी जगताप साहेब या ठिकाणी आहेत. त्यासोबतच दहा मान्यवर व्यक्तींचा या इग्नायटेड स्टोरीज या पुस्तकामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे. ते त्रिमूर्ती ट्रान्सपोर्टचे प्रतापअण्णा गायकवाड, महादेवअण्णा कांचन जे या भागातलं ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्व ज्यांचा अनुभव विश्वावर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला देखील प्रेरणादायी त्या ठिकाणी ठरू शकेल असे आमचे कांचन साहेब, भाऊसाहेब आव्हाळे, शंकरजी गायकवाड, रामदासजी जगताप ज्यांनी सातबारा ॲप्लिकेशनच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राचा सातबारा आपल्या मोबाईलमध्ये आणून ठेवलेला आहे असे आमचे रामदासजी जगताप साहेब पुढे बसलेत. संदीपजी सातव, नबाजी काळभोर, सुभाषजी साठे, अरुणजी डोंगळे या सगळ्या उपस्थित सत्कार मूर्तींचं मी मनापासून सुरुवातीलाच अभिनंदन करतो. जोरदार टाळ्या वाजवून आपण या सगळ्या सत्कार मूर्तींना शुभेच्छा देऊयात.
खरं तर जनार्दनजी, तुम्ही पुस्तकाचं नाव ठेवलंय शून्याकडून क्षितिजाकडे, मात्र तुमचा प्रवास जेव्हा आम्ही ऐकला, अनुभवला, आमचे सन्मित्र युवराज नाना काकडे यांच्या माध्यमातून तो ऐकला, त्यावेळी मला असं वाटतं की या इग्नायटेड स्टोरीजमध्ये आपण दहा जणांचा समावेश केलेला आहे या पहिल्या पुस्तकामध्ये. मात्र माझी विनंती राहील आणि व्यासपीठावरचे आणि खालचे देखील सगळे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवर माझ्याशी सहमत होतील की पुढची जी आवृत्ती निघल त्यावेळी तुम्ही आसपासचे जे सगळे या भागामध्ये सामाजिक, शैक्षणिक, राजकीय विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांचा समावेश कराच, मात्र या येणाऱ्या पुढच्या पुस्तकामध्ये जनार्दन दांडगे या व्यक्तिमत्वाचा देखील सन्मान झाला पाहिजे आणि त्यांचा जो जीवनपट आहे, त्यांनी ज्या पद्धतीनं सगळं काम केलेलं आहे आणि तुमचा इथपर्यंतचा जो जीवन संघर्ष आहे तो देखील या पुस्तकाच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये उलगडला पाहिजे. मला वाटतं व्यासपीठावरच्या सर्वांची याला संमती आहे ना, बरोबर ना प्रदीप दादा? कारण हा माणूस सगळ्यांना आपल्याला एकत्र गुंफण्याचं काम करतोय. कुठलाही कार्यक्रम घ्यायचा म्हटलं तर त्याच्या पाठीमागे प्रचंड मोठे कष्ट असतात, अथक आणि अविश्रांत मेहनत असते आणि सातत्यानं अभिनव कल्पना मांडणं. वर्तमानपत्र तुमच्या माझ्या हातामध्ये या ठिकाणी सगळ्यांच्या हातात आहे, पुणे प्राईम प्लस, त्याच्या वर्धापन दिनाच्या वेळी देखील मला वाटतं दोन तीन वर्षांपूर्वी येण्याचा योग मला आला होता. मी स्वतः पत्रकारिता क्षेत्रामध्ये काम केलंय. एखादं वर्तमानपत्र चालवणं, एखादं यूट्यूब चॅनल चालवणं किती अवघड असतं. मकरंदजी कुठे आहेत? मकरंदजी आपल्याला वेगळं सांगायची आवश्यकता नाही, आपण सगळेजण हा प्रवास पाहिलेला आहे, हा टप्पा पाहिलेला आहे आणि म्हणून या सगळ्या कामामध्ये सातत्य जपून ठेवणं ही मला वाटतं खूप मोठी गोष्ट आहे आणि ते सातत्य आदरणीय जनार्दनजी तुम्ही तुमच्या कृतीतून सिद्ध केलेलं आहे. आणि फक्त तुम्ही तिथंच थांबला नाही तर पुणे फाइंड्स नावाची एक वेबसाईटचं आता या ठिकाणी लॉन्चिंग झालं. सतत गेल्या वेळी मला तुम्ही सांगितलं होतं की पुणे नाईन्टी नाईन म्हणून एक तुम्ही काहीतरी लॉन्च करत आहात की पुण्याच्या आजूबाजूला शंभर एकरमध्ये जर कोणाला जर काही खरेदी विक्री करायची असेल तर त्या ठिकाणी हीच आहे का ती? तर या म्हणजे मला असं वाटतं तुम्ही अगदी दोन तीन महिन्यापूर्वी मला भेटीमध्ये ही संकल्पना सांगितली होती आणि ती आज मूर्त रूपामध्ये आली आहे. मला या ठिकाणी पुस्तक वाचत असताना ज्यांनी कुक्कुटपालनाचा हा सगळा व्यवसाय केलेला आहे त्या सुभाषजी साठे, नबाजी काळभोर यांच्या मुलाखतीमध्ये एक वाक्य आहे की जीवनामध्ये आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर संधीची वाट बघत बसू नका, स्वतःच्या संधी स्वतः निर्माण करा आणि स्वतःच्या संधी स्वतः निर्माण करण्याचं काम जनार्दनजी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. आणि स्वतःच्या संधी फक्त तुम्ही स्वतःसाठी निर्माण करत नाहीये तर तुमच्या या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये शेकडो हातांना काम मिळणार आहे, बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळणार आहे. आणि त्या अर्थानं तुम्ही या भागातले एक छोटं नाही म्हणलं तरी एक नोकऱ्या देणाऱ्यांच्या यादीमध्ये पंक्तीमध्ये तुम्ही याल ही देखील अपेक्षा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करतो. खरं तर माझे सन्मित्र जगदीशजी होळ यांनी त्यांच्या भाषणामध्ये सगळे प्रेरणादायी त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आपण ऐकलं की हिरा जरी असला तरी हिऱ्या हिऱ्याला पैलू पाडणारा किंवा तो हिरा शोधणारा माणूस देखील तेवढाच महत्त्वाचा असतो. आणि म्हणून आपल्या समाजामध्ये जे जे सगळे असे हिरे आहेत त्यांना शोधणं, त्यांना पैलू पाडणं आणि त्यांना पुन्हा एकदा लोकांच्या समोर उभं करून की बाबा आदर्श शोधण्यासाठी तुम्हाला कुठे लांब जायची गरज नाही आहे, तर तुमच्या आजूबाजूचीच माणसांना डोळ्यासमोर ठेवून येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही मार्गक्रमण केलं तर तुम्हाला देखील तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं यश मिळू शकतं. अशा पद्धतीची भावना आपण सगळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मांडत आहोत. आणि म्हणून जनार्दनजी, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी विश्वास व्यक्त करतो की हा कार्यक्रमातून येणाऱ्या काळामध्ये इथं बसलेले काही एक आठ दहा लोकांनी जरी प्रेरणा घेतली आणि काही नवीन उद्योग सुरू केला, नवीन एखादं स्टार्टअप उभं केलं तर मला वाटतं आजचा हा कार्यक्रम सार्थकी ठरेल. हे देखील मत या कार्यक्रमाच्या ठिकाणी मी व्यक्त करतो. या कार्यक्रमाला खास करून उपस्थित असलेले माझे सन्मित्र आणि राष्ट्रवादी वैद्यकीय मदत कक्षाच्या प्रदेशाध्यक्ष असलेले, राज्यप्रमुख असलेले जितेंद्रजी सातव, माझे सहकारी पुणे जिल्ह्याचे वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा प्रमुख श्री भूषणजी सुर्वे असतील, युवराज नाना काकडे या ठिकाणी पाठीमागे दिसतात, पौरीजी गायकवाडे, सोमनाथजी जाधव आहेत, अनेक माझे असंख्य मित्रमंडळी या ठिकाणी आली आहेत. आमच्या ओबीसी सेलचे सोमनाथजी काशीद, अजयजी सपकाळ दिसत आहेत. अजय सपकाळ या ठिकाणी माझे सहकारी या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचं पुणे महानगर प्रमुख काम पाहतात. मला या ठिकाणी नम्रपणे सांगायचं आहे की आपण सगळेजण पुणे किंवा आसपासच्या या पंचक्रोशीमध्ये गावांमध्ये राहतात. वैद्यकीय अनु वैद्यकीय मदतीच्या अनुषंगाने जर काही मदत येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लागली तर स्वारगेटच्या शेजारी जे आमचं शिवसेना भवन आहे त्या शिवसेना भवनामध्ये स्वतंत्र असा आमचा शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचं कार्यालय आहे. कुणाला जर येणाऱ्या म्हणजे आई जगदंबेकडे तर माझं मागणं आहे की या ठिकाणी उपस्थित सर्वांना कुणालाच कधीही आरोग्यविषयक संकट येऊ नये, पण आरोग्यविषयक संकट हे कधी सांगून येत नाही मित्रांनो. पण आणि म्हणून जर येणाऱ्या काळामध्ये कुठल्याही पद्धतीचं आरोग्यविषयक समस्या निर्माण झाली, संकट निर्माण झालं तर आवर्जून आम्ही आपण या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या कार्यालयाला आपण संपर्क साधा. अर्ध्या रात्री आमची सगळी टीम तुम्हाला जी हवी ती मदत करण्यास आम्ही सर्वतोपरी सहकार्य करू अशी ग्वाही देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. कोणाला जर कोणा कधी बेड लागला, कोणाला ॲम्ब्युलन्स लागली, कोणाला कुठल्याही पद्धतीची वैद्यकीय मदत लागली, कोणाला बिलामध्ये सवलत मिळवून द्यायची, कोणाला मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत मिळवून द्यायची आहे, चॅरिटीचा बेड कोणाला उपलब्ध करून द्यायचा आहे किंवा कुठल्याही पद्धतीची वैद्यकीय मदत लागली, अगदी आम्ही प्रदीप दादा पहिल्यांदा आम्ही संसदीय भाषेनं पुढे जातो, नमस्कार करतो. शासकीय जे काही सगळे मार्ग असतात, चॅरिटी असेल, महात्मा फुले योजना असेल, आयुष्यमान भारत असेल, मुख्यमंत्री सहायता निधी योजना असेल, सगळ्या गोष्टींनी आम्ही त्या ठिकाणी हॉस्पिटलवाल्यांना विनंती करतो. मात्र एखादा जर आडमुठा असेल, जर ऐकलाच नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने देखील त्या संबंधित रुग्णाला मदत करून देण्यासाठी सदैव सज्ज असतो. कारण आदरणीय हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आम्हाला शिकवण आहे आणि विशेष म्हणजे राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं आम्हाला मार्गदर्शन आहे. ते सर्वसामान्य जर कोणी रुग्ण असेल आणि त्याला जर न्याय मिळवून द्यायचा असेल तर त्याला कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्याकडनं न्यायच मिळवून दिला गेला पाहिजे. आणि म्हणून हाच विचार डोळ्यासमोर ठेवून सर्वसामान्य रुग्ण केंद्रबिंदू मानून आम्ही या ठिकाणी काम करत आहोत. काही दिवसांपूर्वी जगदीशजींना अनुभव आला, इथल्याच हडपसरमधल्या नोबल हॉस्पिटलमध्ये एकाचे डेथ बॉडी सोडत नव्हते, साडेतीन लाख रुपये बाकी होते, जवळपास सात आठ तास झालं ते पार्थिव सोडलं नव्हतं. माझे सहकारी अजय सपकाळांना त्या ठिकाणी पाठवलं आणि मग आम्ही आमच्या पद्धतीनं ते डेड बॉडी त्या ठिकाणी सोडून घेतली. तर सांगायचा मुद्दा आहे की प्रत्येक वेळा आम्हाला हे वापरण्याची गरजही पडत नाही, मात्र जर यदा कदाचित गरज पडली तर आम्ही सगळ्या मार्गाने देखील सक्षम आहोत, हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला सांगायचं आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीनं गेल्या दोन वर्ष दोन महिन्यामध्ये अभूतपूर्व असं काम केलेलं आहे. जवळपास तीनशे एकवीस कोटी रुपयांचं अर्थसहाय्य वितरित झालंय आणि यामुळे तब्बल चाळीस हजार रुग्णांचे प्राण वाचवण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालंय. आता या योजनेमध्ये ज्या उत्पन्नाच्या दाखल्याची अट होती, वार्षिक उत्पन्न एक लाख साठ हजार रुपये, ती देखील आपण येणाऱ्या एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून वाढवत आहोत. ती आता तीन लाख साठ हजार होणार आहे. आणि म्हणून ज्याचं उत्पन्न तीस हजार रुपये महिना आहे, म्हणजेच जो मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीय आहे तो देखील आता या मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता योजनेमध्ये लाभार्थी ठरणार आहे. आणि प्रदीप दादा, तुम्ही शासन प्रशासनामध्ये बुट्टे पाटील साहेब, खन साहेब तुम्ही काम करताय, मी अभिमानानं सांगतो महाराष्ट्रामध्ये एकमेव मुख्यमंत्री कार्यालयामध्ये असं आमचं मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष कार्यालय आहे. माझ्या कार्यालयामध्ये बोर्ड लावलाय की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षामध्ये अर्थसहाय्य मिळवण्याची प्रक्रिया ही संपूर्णतः निशुल्क आहे. आणि या योजनेमध्ये एखादं हॉस्पिटल जर अंगीकृत करायचं असेल, एम्पॅनल करायचं असेल तर ती देखील प्रक्रिया संपूर्णतः निशुल्क आहे. आणि म्हणून रुग्णांनी, रुग्णाच्या नातेवाईकांनी थेट अर्ज करावा, कुठलाही खाजगी संस्था किंवा मध्यस्थाच्या एजंटाच्या द्वारे अर्ज करू नये. आता इथल्या कुठलाही पंचक्रोशीतील एखादा रुग्ण असेल तर त्यांना अर्ज ऑनलाईन पद्धतीने करणं अपेक्षित आहे. मंत्रालयाला यायचं, मंत्रालयाच्या त्या दारात उभं राहायचं, दोन दोन तीन तास रांगेत उभं राहायचं, वाट बघायची, आतमध्ये यायचं आणि तिथे देखील त्या ठिकाणी त्याचा मनस्ताप होतो. आणि म्हणून ही सगळी सिस्टीम आपण ऑनलाईन केली आहे. आता या योजनेतून अर्थसहाय्य मिळवण्याच्यासाठी मंगेश चिवटेला देखील भेटायची गरज नाही, एवढी ट्रान्सपरंट आणि पारदर्शक सिस्टीम आपण केली आहे. आणि मी अभिमानानं सांगतो की एकमेव ही योजना आहे महाराष्ट्रामध्ये ती शंभर टक्के पारदर्शक आहे. आता वेगळं तुम्हाला सांगायची गरज नाही, शासकीय योजना किंवा कुठल्याही पद्धतीचं शासकीय काम म्हणलं की दिल्या घेतल्याशिवाय किंवा टक्केवारीशिवाय व्यवहार होत नाही अशा पद्धतीचा एक समज आहे. मात्र हा समज खोटं ठरवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. हॉस्पिटल एम्पॅनलमेंट सारखी प्रक्रिया ज्या ठिकाणी पूर्वी अनेक वेगवेगळे व्यवहार चालायचे, मी या ठिकाणी जाहीर बोलणार नाही, मात्र ती प्रक्रिया देखील आपण पूर्णतः निशुल्क करत आहोत. हॉस्पिटल कुठलाही तीस बेडच्या अधिकचा असेल आणि त्या सुसज्ज हॉस्पिटल असेल, तिथं जर शस्त्रक्रिया होत असतील तर अशी सहाशे म्हणजे अशी हॉस्पिटल्स आपण मोफत एम्पॅनल करतो. माझ्या कार्यकाळामध्ये, एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये बुट्टे पाटील आपण सहाशे रुग्णालय हे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाशी जोडली आहेत आणि या माध्यमातून शेकडो रुग्णांना या ठिकाणी आधार मिळतोय. आणि म्हणून ही योजना येणाऱ्या काळामध्ये अधिक सुलभ करण्याचं, अधिक सहज करण्याचं, अधिक युजर फ्रेंडली करण्याचं काम देखील आम्ही या ठिकाणी करतोय. त्यासोबतच आता वीस हजारांवर आता कंसाहेब आपण मदत करतो. आता येणाऱ्या काळामध्ये आता यामध्ये दहा हजार वाढवण्याचं देखील आपलं मनोदय आहे. जर स्पाईनचा एखादा आजार असेल, त्यासोबतच एखादा कुठलाही म्हणजे जन्मता ज्याला कान नाही आहे अशा बाह्य करणं नवीन कृत्रिम कान देखील आपण त्या ठिकाणी बसवून देतो. या पद्धतीच्या आजारांचा देखील आपण समावेश करतोय. त्यासोबतच जाता जाता मला या ठिकाणी विनंती करायची आहे की आपण सामाजिक राजकीय जीवनामध्ये काम करत असताना किंबहुना रेग्युलर आपण दैनंदिन या ठिकाणी जीवन जगत असताना अनेक वेळेला आपण एखादा दिव्यांग बांधव बघतो मित्रांनो, ज्याला एखादा हात नसतो, ज्याला एखादा पाय नसतो, आपल्या मनामध्ये कुठेतरी तळमळ येते की यार त्याला मदत करायला पाहिजे, परमेश्वरानं का त्याच्या वाट्याला दुःख दिलंय. मात्र आपली जी भावना आहे ती तेवढ्या पुरतीच मर्यादित राहते, पुढं आपण ती कृतीमध्ये अंमलात आणत नाही. आणि म्हणून या ठिकाणी मला सांगणं आहे, जर कुठलाही एखादा असा दिव्यांग बांधव जर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसला तर तुम्ही जनार्दन भाऊंपर्यंत तो पोहोचवा, त्याचा कॉन्टॅक्ट नंबर, त्याचं गाव वगैरे पत्ता सगळा. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या माध्यमातून, एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण आता एक मिशन घेतलेलं आहे आणि समाजातील दहा हजार दिव्यांग बांधवांच्यापर्यंत आपण पोहोचत आहोत. त्यांना मोफत हात आणि मोफत पाय म्हणजे मोफत कृत्रिम पाय आणि कृत्रिम हात वाटपाचा सातत्यानं आपण ही शिबिरे घेतोय. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये कुठलाही एखादा दिव्यांग बांधव जर तुम्हाला आढळून आला तर तुम्ही फक्त जनार्दनपर्यंत जर पोहोच केला तर त्याला देखील या ठिकाणी त्याच्या पायावर उभा करण्याचं काम देखील येणाऱ्या काळामध्ये आपण करू. हा देखील या ठिकाणी जाहीरपणे आदरणीय जनार्दनच्या समोर या ठिकाणी शब्द देतो. पुन्हा एकदा एका चांगल्या कार्यक्रमाच्यासाठी बोलवल्याबद्दल जनार्दनजी मी तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. मला असं वाटतं की हा तिसरा कार्यक्रम आहे. जेव्हा पुणे प्राईम न्यूजच्या प्रकाशनाला आपण आलो होतो दोन तीन वर्षांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी बापूजी डायरीच्या पुस्तक प्रकाशनाला आलो होतो आणि आज या इग्नायटेड स्टोरीच्या प्रकाशनाला माझी परमेश्वराकडे प्रार्थना आहे, गणपती बाप्पाकडे प्रार्थना आहे की येणाऱ्या काळामध्ये तुमच्या हातून एवढे येणाऱ्या काळामध्ये अभिनव उपक्रम सुरू होऊ देत की असे कार्यक्रम घ्यायची संधी तुम्हाला वारंवार घडू देत आणि या सगळ्या पंचक्रोशीमध्ये आपले जे तरुण आहेत, युवक आहेत, त्यांना देखील येणाऱ्या काळामध्ये एक प्रेरणा नवीन मिळून येणाऱ्या काळामध्ये इथल्याही युवकांच्या माध्यमातून एक खूप चांगलं रचनात्मक काम उभं राहू दे, हीच गणपती रायाकडे प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.